नमस्कार मंडळी, Jyoti's Swadisht Kitchenमध्ये आज आपण आलू पराठा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर आता हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि बाहेर खूप अशी थंडी पडत आहे. तर ह्याच थंडीमध्ये गरमागरम आलू पराठा करून अगदी गरमागरम खाल्ला तर खूपच छान. सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम आलू पराठे सर्वांसाठी केलो तर सगळे खुश आणि आपण देखील खुश. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी सुद्धा आपण हे आलू पराठे करून देऊ शकतो. हे आलू पराठे अगदी छान होतात, मस्त लुसलुशीत गुबगुबीत असे हे आलू पराठे बनवून तयार होतात. हे आपण सॉससोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकतो. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हे मी 1 वाटी इतकं कणिक आधीच मळून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो त्याच पद्धतीनं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे मळून घेतलेलं आहे. तर इथे हे मध्यम आकाराचे 2 बटाटे, जसं बटाटे भाजीला आपण शिजवतो त्याच पद्धतीने इथे हे बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. तर आता लागणारं साहित्य पाहून घेऊया. फ्रेश अशी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर आहे, आमचूर पावडर अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा, बडीशेपची पावडर 1 चमचा, जिरं अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये लसूण आणि आलं घालून ह्याची ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा गरम मसाला, इतकं हे साहित्य आपल्याला आलू पराठ्यासाठी लागणार आहे. तर सर्वात आधी आपण जे हे बटाटे आहेत ते एका खिसणीवरती खिसून घेणार आहोत. कारण सांगते, खिसल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचे असे मोठे मोठे तुकडे राहत नाहीत. ज्यावेळेला तुकडे राहतात त्यावेळेलाच आपला पराठा लाटताना फाटतो. तर अशा प्रकारे जर आपण हे बटाटे जे आहेत ते खिसून घेतले तर त्यामध्ये अजिबात तुकडे राहत नाहीत. तर इथं आपले हे बटाटे जे आहेत ते खिसून झालेले आहेत. यामध्ये लसणाची जे आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घेतली. जिरं इथं अर्धा चमचा आपण घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी बडीशेपची पावडर घालून घेतलेली आहे, धने पावडर, गरम मसाला, हिंग, आमचूर पावडर, याने खूप छान अशी टेस्ट येते, लाल तिखट. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. आणि इथं फ्रेश अशी खूप सारी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे पराठ्याला खूप छान चव येते. आता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
महत्त्वाची टीप इथे सांगते, बटाटे शिजवताना बटाटे भाजीला आपण ज्या प्रकारे बटाटे शिजवतो त्याच पद्धतीनं बटाटे शिजवायला हवेत, म्हणजे ते खिसता येतात. जर अगदीच बटाटू मऊ झाले तर ते खिसता तर येत नाहीत, शिवाय हे बटाट्याचं जे सारण आहे ते अगदी लूज पडतं, त्यामुळेही आपले जे पराठे आहेत ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं व्यवस्थित बटाटे शिजले गेले पाहिजेत. तर इथे हे आपलं बटाट्याचं जे मिश्रण आहे ते तयार आहे मळून. तर आता काय करायचं, ह्याचे आपण गोळे तयार करून ठेवणार आहोत. तर इथे पहा, अशा पद्धतीनं आपण ह्याचे गोळे, आपल्याला सारण जरा जास्तच भरायचं आहे त्यासाठी गोळे अगदी मोठे मोठे घेतलेले आहेत. भरपूर सारण असेल तर पराठा अगदी खुसखुशीत आणि गुबगुबीत असा होतो. तर इथं आपण 2 बटाटेच घेतलेले आहेत, तर त्या ह्या 2 बटाट्यांमध्ये किती गोळे होतात हे पाहूया. तर इथे पहा, एकाच आकाराचे इथे 6 गोळे बनून तयार आहेत, म्हणजे 6 पराठे आपले 2 बटाट्यांमध्ये होतात. तर सारणापेक्षा पीठ आपण थोडंसं कमी घ्यायचं आहे आणि हे पीठ आपण आधी काय करायचं आहे, लाटून घेणार आहोत. तर कणकेचा गोळा आपण थोडासा लाटून घेऊया. पिठामध्ये घोळवल्यानंतर आपण हा असा लाटून घेणार आहोत. तर इतकाच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे लाटून झाल्यानंतर अगदी थोडंसं तूप आपण यावरती लावायचं किंवा तेल लावला तरीही चालेल. यामुळे पराठ्याला लेयर्स खूप छान सुटतात. त्यासाठी आता आपण ह्यावरती जे सुकं पीठ आहे ते थोडं भरभरून घ्यायचं आणि यावरती सारणाचा गोळा ठेवायचा. जशा प्रकारे आपण पुरणाच्या पोळीला सारण भरतो अगदी त्याच पद्धतीनं आपण हे इथं भरून घेणार आहे. वरती जास्तीचं पीठ आले ते असं दुमडून घ्यायचं, काहीही काढण्याची आवश्यकता लागत नाही, तर दुमडून घ्यायचं आणि यावरती आता व्यवस्थित प्रेस करायचं, जेणेकरून सारण जे आहे ते अगदी काटोकाट जाईल. ह्यावरती आता सुकं पीठ टाकून घेऊया आणि हे आपण पराठा छान लाटून घेऊया. अगदी सहजपणे पराठा लाटला जातो, अजिबात तो कुठेही फाटत नाही. इथे पाहू शकताय तुम्ही, अगदी सहजपणे आपण हा पराठा लाटू शकतो. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही यावरती थोडंसं पीठ घालून पुन्हा एकदा आपण हे पराठे असे लाटून घेऊ शकतो. तर इथे पहा, आपण किती मोठा पाहिजे पराठा आपल्याला त्या साईजमध्ये आपण हे पराठे करू शकतो. तर इथे पहा तुम्ही, सगळीकडनं सारण अगदी काटोकाटपर्यंत या पराठ्यामध्ये पोचलेलं आहे, तरच पराठा चवीला अगदी छान लागतो. तर ह्या साईजमध्ये मी हे पराठे लाटून घेतलेले आहेत, अगदी जाड ठेवलेले नाही आहेत, तर होता होईल इतके हे मीडियम आकारामध्ये मी करून घेतलेले आहेत. तर तवा गरम झालेला आहे, यावरती पराठा घालून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम अगदी मीडियम आहे.
तर पहा, एक 10 ते 12 सेकंदामध्ये इथे छान पराठ्याला फुगे यायला लागलेले आहेत एका साईडने. त्यानंतर आपण हा पराठा आहे तो पलटी करून घेणार आहोत आणि यावरती आता तेलाने हा पराठा शेकून घेणार आहे. तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. तर इथे पहा, पराठा अगदी टम्म असा फुगलेला आहे. खुसखुशीत तर होतोच, त्याशिवाय अगदी असा गुबगुबीत हा पराठा तयार होतो. तर आपल्याला खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपला पराठा भाजून झाला आहे. एका जाळीवरती आपण हा पराठा काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीनं आपण उरलेले सर्व पराठे करून घेणार आहोत. तर हे पराठे करण्यासाठी खूपच सोपे आहेत. थोडी तयारी आधी करून घेतली तर पटकन असे हे पराठे बनवून तयार होतात. अजिबात ह्याला जास्त वेळ लागत नाही. शिवाय चवीला तर अगदी भन्नाट असे हे पराठे लागतात. गरम गरम पराठे खायलाची मज्जाच वेगळी आहे. तर पराठा लाटताना सुद्धा तुम्ही पाहू शकताय, अजिबात कुठेही फाटलेला नाही आहे पराठा आणि सारण जे आहे ते सगळीकडनं असं त्याला गेलेलं आहे सारण. खूप छान असे हे पराठे बनवून तयार होतात. तर ही पराठ्याची रेसिपी आहे, ही तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान असे हे पराठे तयार होतात. तुम्ही बनवलेले पराठे कसे झाले होते हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे पहा, हा पराठा अगदी असा टम्म फुगलेला आहे, सगळीकडनं फुगलेला आहे. तर आता ह्याला आपण काढून घेऊया. तर आजची आपली ही पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या सर्वात आधी पाहता येतील. हे पराठे तुम्ही सॉससोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. सगळ्यांना खूप जास्त हे पराठे आवडतील याची मी तुम्हाला खात्री देते. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.